मायला घे पायतान हान माझ्या डोक्यात. मायला घे पायतान हान माझ्या डोक्यात.
उपमुख्यमंत्री अजित पवार बारामती दौऱ्यावर असताना तेथे सभा घेतली होती. त्या सभेमध्ये विविध प्रश्नांवर चर्चा झाली. लोकांच्या समस्या अजित पवार यांनी जाणून घेतल्या. ग्रामपंचायतचा कारभार तसेच विकासाची कामे इत्यादीवर चर्चा करण्यात आली. त्यावेळी खालून कोणीतरी बोललं, विरोधक काम करू देत नाही. त्यावेळी दादा बोलले, च्यामायला घे ती पायतान आण हाण माझ्या डोक्यात. त्यावेळी एकच हशा पिकला.
जर पहिलं होतं तेव्हा वाद नव्हते.
ते असंच होतंय दरवेळेस. नाही नाही, बे- अं, प्रांत साहेबांना बी सांगितलं, प्रांत साहेब म्हणले माझं ते काम नाही, मी येऊ शकत नाही. तीन वेळा जाऊन आले, सगळे गावकरी गेलते स्वतः.
अहो, तुम्ही जाणं वेगळं, तुम्ही सांगणं वेगळं.
आखी बॉडी घेऊन गेलतो पंचायत.
ऐका ऐका, आणि मी सांगणं वेगळं. आता एकदम मी माझं इंजेक्शन देतो आणि येतो का नाही बघतो.
तुम्ही सूचना करा, होईल ते.
हा, मग बघा, ग्रामपंचायतला कुणी निवडून दिलं?
हा.
अजित पवारांनी दिलं. शिक्के बोट बोट हाणायला ती आला होता. मला तुम्ही दिलं, मी आलो होतो ह्यातनं निवडून द्यायला. तुम्ही बॉडी निवडून देणार, तुम्हाला अधिकार दिलाय बाबासाहेब आंबेडकरांनी. मग तुम्हाला जे योग्य काम करतात त्याची बटणं दाबा.
पण विरोधक दादा चेंगरायचं काम चालू आहे.
या मायला घे पायतान हान माझ्या डोक्यात. मी कधी तसं वागत नाही. मी माझ्या विरोधकांची पण कामं करतो. तुम्ही कुठेही माझ्या विरोधकांना जाऊन विचारा.